एक्सन सेक्शन लिहिलो.
ए,
पुस्तक बोल ना ते एक्सन सेक्शन.
का ग भाव, मी तुला एक्स सेक्शन बोललो का?
हा मग हा हा जाऊ दे, आपले काय करणार.
तसं नाही बोललो. एक्स ओ एल ओ. बरं, नेक्स्ट.
नोकिया मधमा पुरा मोकिया वन सिम आलो धडकलो मेलो.
नोकिया. असा तो नोकिया.
हा हा अहो अहो इंटेक्स ना माले.
बरं, हा ग. हा. त्याचा वार
हा हा ते लिहिली फायदा नाही.
घेऊन फायदा नाही.
हा हा जास्त बोट घाल घाल करते ना त्यानं ते नाही पडत.
हा,
त्यांनी कशी गोष्ट आहे, कवर उच काढा, बॅटरी काढा, सिम कार्ड काढा, फसाडा नाट काढा, मग चालू करा.
लय कटाने त्यात.
लय कुटाने आहे जाडास कारभार
हा ग. कार्बनचा पीस नाद करायचं नाही.
कारवांचा बॅग नाद करायचा नाही.
हा ग.
अहो हा फा
हा, ओपो.
हा फा हो हो अहो या महिना पिशे चढकलास ए लाव.
त्याला ओपो म्हणतात, ओपो. बरं, तो ग. ये माया. बरं, तो ग.
अहो कोणता पीस आहे?
हा,
रॉक आहे.
रॉक रो.
हा चायना मकाना असतो.
बरं, असू दे, तो ग. हा,
अहो येडा नोकिया आहे, ये मागणी नको लागू.
तो ग.
अहो लाल बापरे पंधराशे रुपयांची जिओ डबडा ते याकडे त्यांना डिस्प्ले कसा जाताय राहणार.
हा, हाच का तो जिओ सर्व मार्केट जाम करतो.
आओ तो जिओ सर्व मार्केट जाम कर.
हा, आणि तो ग.
अहो बापरे तो पीस देख रे कसा आहे रे, सॅमसंग नाही रे तो जी क्यू.
हा हा, लय चालतो तो पण.
हा काही नाही, त्याला तो बी हँग पडायला लागतात.
आणि तो ग.
अहो बापरे आयफोन.
हा, आयफोन.
हा हा शेवटला I five piece आहे भाऊ.
आयफोन आहे. बरं, तो ग. हाय पाय पीस.
हा हा डायरेक्ट लावा मोबाईल, मोबाईल लावा.
हाय पाय पीस. तो कोणता काय? का ग हे म्हातारे, मग असं लावा मोबाईल बोल ना ग.
हा हा नाही मोबाईल लावा ना.
कसं डायरेक्ट लावा, लावा मोबाईल बोल.
हा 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 म्हणा उपयोग असं नदी दर विजास.
बरं, असू दे. ए म्हातारे, तुझा उपयोग कुठं होतो ग? हा, म्हणजे तिकडं तुझा उपयोग होतो.
हा यस ना, शाळा मा घर मा पूर्ण सुरू ऑफिस मा आणि बाकी ना काटा कुटास माही बागायचा.
आणि यांचा ग? हा,
हा हा मस्त नेट चालू करले हो, मस्त आता आता धकिले हो, मस्त चालले हो.
असं होतो का? बरं, तो कसा होतो का? बर. हा, का ग हे बावरा?
तुला काय माहिती का?
काय
अगं दोन वर्ष लॉकडाऊन होतं. लॉकडाऊनच्या काळामध्ये या मुलांनी ऑनलाईन अभ्यास केले मोबाईल वरती.
ऐ तो अभ्यास कोणता करा देश नी? माय बाप ना समोर नुसतं गणित ना पाडा करली ना, माय बाप जाता नंतर तात्या सोडा तात्या सोडा म्हटले ना, तात्या फाटलं तात्या लय मोठं आहे.
हा, आणि बाकी काय होतं?
अगं हे बावरट नालाय,
हा? आता कसा बी होतो तो तात्याले काय ठिकाणवर राहू दे ना नितेश नी. नुसता तात्या करी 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 पुरा तात्याला वादा नाही टाकलं.
अगं नाही ग म्हातारे, हे बघ, तो जो मोबाईल असतो ना तो तसा नसतो.
हा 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 हो,
जेवढं त्याच्यात बघितलं ना तेवढा छान असतं, आणि जेवढं नाही बघितलं म्हणून चांगलं बघायचं.
तेवढं छान, तेवढं घाण. हाय हा हा कोण कोण
बरं असू दे. ए म्हातारे, बघ मग मी कोण आहे, कोण आहे मी? राधे ग राधे ग,
ये बरे बाप्पा जेव, बाप्पा जेव. हा गावात जेव बाप्पा.
मी ग कृष्ण ब्रह्म मूर्ती.